पुण्याचे लोक हा बाहेरच्या मंडळींच्या दृष्टीने कुतूहलाचा आणि चेष्टेचा विषय पूर्वीही होता आणि अजूनही आहे. काही वेळा रागाचा विषयसुद्धा. पुण्याचे लोक स्वतःला फार शहाणे समजतात, बाहेर फार शिष्टासारखे वागतात. आपल्यासारखे महाराष्ट्रात दुसरे कोणी बुद्धिमान लोक नाहीत अशी यांची समजूत आहे, असा आक्षेप मला ऐकायला मिळतो. आणि याहीपेक्षा म्हणजे पुण्याचे लोक फार कंजूष आहेत. हां, बाहेरगावी इतरांचे आदरातिथ्य ते स्वीकारतात, पण स्वतः मात्र बाहेरगावच्या पाहुण्याचे स्वागत करण्याचे टाळतात. शक्यतो कुणाचाही उपसर्ग आपल्याला होता कामा नये अशी त्यांची वृत्ती आहे. महाराष्ट्रात व्याख्यान, kathakathan अशा कार्यक्रमांच्या निमित्ताने मी सतत हिंडत असतो. तेथील लोकांशी, मंडळींशी गप्पा मारीत असताना पुण्याचा विषय निघतोच आणि मग ती मंडळी पुणेकराबद्दलची सगळी मळमळ मोकळेपणाने ओकून मोकळे होतात.